Bigg bossचे स्पर्धक या किचनमध्ये बघू काय करतायत. आणि ही जागा आहे सगळ्यात महत्त्वाची, जिकडे खूप वेगवेगळे कट रचतात, खूप जास्त ड्रामा होतो, खूप लोकांच्या डाळी शिजतात, शिजवल्या जातात. येस, आपण आहोत किचनमध्ये. तर इथे ओव्हन आहे, I think साखर वगैरे, स्नॅक्स, नो साखर नाही, गरीब मी, मला साखर वाटलं, ते आहेत स्नॅक्स, मिठाई, कॅश्यूज, ब्रेड वगैरे असं वेगवेगळ्या गोष्टी इथे आहेत. हे बेसिन, आणि तुम्हाला माहिती आहे भांडी घासण्यावरून किती ड्रामा होतो आणि काही लोकांना भांडी घासायचा ट्रॉमा पण असतो, पण that's fine, मला कोणाबद्दल बोलायचं नाही आहे. तू किती चपात्या खाणार आहेस आणि अरे किती नाश्ता करतोयस वगैरे गोष्टीवरून जे वाद होतात ती ही जागा की तू जास्त खाशील तर मला तेवढं शिजवावं पण लागणार आहे, या गोष्टींवरून भांडणं करणारे. ही सुद्धा एक महत्त्वाची रूम. हे आहे बिग बॉसचं बेडरूम. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. आणि हे बंक बेडसुद्धा आहेत. असं माझ्या भावंडांसोबत 2 बेड असं वरखाली शेअर करण्याचं माझं स्वप्न, लहानपणीचं स्वप्न स्वप्नच राहिलं आहे, पण या स्पर्धकांचं ते पूर्ण होणार आहे. त्यांना असं डबल बेड आणि मग असे सिंगल बेड. आणि हे समोर बघू शकत असाल तर ही आहे कॅप्टनची रूम. कॅप्टनसाठी ही स्पेशल वेगळी रूम त्यांनी डिझाईन केली आहे. म्हणजे बाकी पार्टिसिपेट्स या सगळ्या या नॉर्मल पण छानच अशा बेड्सवर राहणार आहेत, पण ही वेगळी बेडरूम आहे कॅप्टनसाठी, स्पेशल आहे ती. ऑफकोर्स ट्रान्सपरंट आहे, सगळ्यांना दिसू शकतं, पण ती वेगळी आहे, स्पेशल आहे. आणि तुम्ही बघू शकता असे छान बेड असतील, मऊ मऊ असं ब्लँकेट, इतकं कोझी वातावरण आहे, थंड आहे इथे आणि इतकी छान झोप लागलेली असते दिवसभराचे टास्क केल्यानंतर. येस, माझा मुद्दा काय आहे की इतकं छान बेडरूम आहे, इतक्या छान बेड्स आहेत, या बंक बेड्स म्हणतात त्यांना, I don't know, पण अशा या डबल बेड्स तुम्ही बघू शकता. आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं लहानपणीचं असे डबल बेड असावेत, पण आपल्याला नाही मिळत. पण असे छान बेड आहेत आणि दिवसभराचे टास्क असतात, आपले स्पर्धक थकतात हे टास्क करताना, मस्त रात्री शांत झोप लागलेली असते आणि सकाळी जोरात गाणी वाजल्यानंतर जी झोपमोड होते आणि उठावं लागतं. इतका छान बेड असताना मऊ लुसलुशीत, कशी बरं यांना जाग येणार आहे मला नाही कळत. आपल्याला कळणार आहे 11 जानेवारीपासून फक्त कलर्स मराठीवर. तुमच्या लक्षात आलं असेल तर आपली या सीझनची थीमच आहे दरवाजे आणि त्यांचा वापर त्यांनी या डिझाईन्समध्ये सगळ्याच रूममध्ये किती वेगवेगळ्या पद्धतीने केला आहे, कुठे कुठे केला आहे आणि खूप समर्पक पद्धतीने केला आहे.
आणि त्याच नशिबांचे दरवाजे उघडणाऱ्या या किल्ल्या, या गोल्डन कीज आहेत. बिग बॉस मराठीची एक कॉन्टेस्ट पण आता रन होते. तुम्हाला त्यात पार्टिसिपेट करायचं असेल तर कलर्स मराठीच्या सोशल मीडिया पेजेसवर त्याचे डिटेल्स आहेत. तर या कीज आहेत वरती तुम्ही बघू शकता, तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणाऱ्या. आणि सेम कॉन्टेस्ट आहे कलर्स मराठीची. बॉसमध्ये कॅप्टन होण्यासाठी लोक किती वेगवेगळे प्रयत्न करतात, कसे कसे प्रयत्न करतात आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर का प्रत्येकाला कॅप्टन व्हायचं असतं? त्यापैकी एक रिझन आहे हा king size queen size lavish bed. तर या सीझनमध्ये ज्याला पण ती कॅप्टन्सी मिळत जाणार आहे त्याला रोज रात्री या मस्त वेगळ्या युनिक बेडवर आणि या बेडरूममध्ये बेडवर झोपायला मिळणार आणि त्याची स्पेशल बेडरूम पण मिळणार आहे. आणि तुम्हाला एका नवीन घरात काय हवं असतं तर दोन वेळचं शांतीने जेवण, पण ते तिकडे तुम्हाला मिळणार नाही आहे, कारण याच त्या डायनिंग टेबलवर होतात सगळ्यात मोठी, घरातली सगळ्यात मोठी आणि शक्यतो सगळ्यात पहिलं भांडण, एकतर खाण्यावरून, एकतर जेवण बनवण्यावरून, किंवा तू इतकं का खाल्लंस, आता मला का उरलंय अशावरून. तर असं असणार आहे काहीसं ते डायनिंग टेबल. आणि आता सगळ्यात महत्त्वाची जागा, या जागेला स्पर्धक घाबरतात सुद्धा आणि तेवढंच एक्सायटेड असतात, कारण दर शनिवारी रविवारी भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ आपल्या स्पर्धकांना ओरडतात, त्यांचं कौतुक करतात, जे चांगलं झालं त्याबद्दल त्यांची पाठ थोपाटतात आणि ज्या चुका केल्या त्यासाठी त्यांना धारेवर धरतात. हीच ती जागा आहे, हाच तो सोफा आणि इथे या स्क्रीनवर त्यांना दिसतात आपले रितेश भाऊ, जिथे त्यांना कदाचित ओरडा पडणार असतो, कदाचित त्यांचं कौतुक होणार असतं, तुम्ही आठवडाभर स्क्रीनवर दिसला नाहीत असा ओरडाही पडणार असतो, किंवा तुम्ही स्क्रीनवर दिसण्यासाठी बरंच काही करताय असाही ओरडा पडू शकतो. इतक्या 90 दिवसांसाठी समजा तुम्ही या घरात राहताय तर तुमचा फिटनेसचा पण विचार केला जातो, मेंटल आणि फिजिकल, आणि त्यासाठी इकडे हे छोटंसं जिम सुद्धा आहे जिकडे आपले स्पर्धक वर्कआउट करतात. आणि समोर एक पूल पण आहे. त्या पूलची आणि निकी तांबोळीची एक मोठी कॉन्ट्रोवर्सी लास्ट सीझनची एक तुम्हाला आठवत असेल. मी तुम्हाला आधी जिम दाखवते आणि त्याच्या बाजूलाच आहे पूल, जे तुम्ही बघू शकता.